नको गं, इथेच बरंय गार. त्यांनी निषेध केला. पण सुनीतानं ऐकलं नाही. एसी आहे तिथेही, चला. म्हणत ती त्यांना खोलीपासून दूरच घेऊन आली. सगळीकडे एक सुखासून आळस जुळजुळत होता. सुधामामी सैलावून बसल्या. सुनीताकडे चांगलं निरखून पाहिलं त्यांनी. ओढहोड फार होतेय बाई तुझी. पण करशील तरी काय? नवऱ्याचं सगळं करावंच लागणार ना? त्यांनी म्हटलं. सुनीता काही बोलली नाही. काय म्हणतायत डॉक्टर? कळत नाही हो आपल्याला ती डॉक्टरांची भाषा. सुनीतानं गुळमुळीतपणे निसटून जायला बघितलं. पण तिला सोडून दिलं तर त्या सुधामामी कसल्या? खमकेपणानं त्यांनी तिला रोखूनच धरलं. हे बघ सुनीता, तुम्ही लोकांनी डोळे मिटून घेतले म्हणून काय जगायला दिसायचं राहिलंय का? सुनीतानं ओठ घट्ट मिटून घेतले. शेवटी त्या उदयच्या मामी होत्या.